नवनाथ अंकुश बरगंडे यांची आजची अन्नदान सेवा आहे. आरती झाल्यानंतर अन्नदान सेवा या कुटुंबाकडून अन्नदान सेवा होते.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर नीरांजन दीपदर्शां समर्पयामि। लोटांगण बंदीन चरण डोळ्यान पाय प्रेमे आलिंगन आनंद पूजे सगळे मोठ्याने। त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरि ओम। यज्ञेन यज्ञमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमाण स्वचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशात् सार्वं सर्वशतन्तादापरार्धात् पृथिवे समुद्रपर्यन्तायाम् एकराळिति तदत्वैष श्लोको विगतमरुता परिवेष्टार मरुतस्यावसन्नग्रे आवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैति। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रेय प्रचोदयात्। अत्रिनन्दनाय अनुसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रेय चला तीन वेळा पाणी पुरवा. प्राणाय स्वा, व्यानाय स्वा, समानाय स्वा, अपानाय स्वा, उदानाय स्वा, ब्रह्मणे स्वा. हस्त प्रक्षालन, मुख प्रक्षालन, मध्यम पाणी, नैवेद्य, पेढ्याचा नैवेद्य घ्या दाखवा. पाटोळे नैवेद्य पूर्ण. आजच्या अन्नदान सेवा त्यांची इच्छा पूर्ण झाल्याबद्दल आहे. अवधूत चिंतन श्री दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा बोला. दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या अन्नदाते काय नाव? नवनाथ अंकुश बरगंडे, गाव टेंभुर्णी. या दत्तगुरूंच्या भक्तांची ज्यांनी अन्नदान सेवा केली त्यांच्या इच्छापूर्तीसाठी त्यांचा सन्मान सत्कार करत आहोत. अशीच अन्नदान सेवा वर्षात आमच्याकडे घडावी. अवधूत चिंतन श्री चला घ्या प्रसादाला लगेच बसून.
मोठं कर, मोठं कर.
असं धरावं लागतं मग मोठं होतं. त्यांनी पाठवलं तर काय ते मी काढतो शूटिंग, तुम्ही वाचा तेवढं.
असं आडवं धर.
हा. वाचा काय म्हणते ते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पलीकडे टाका लाईन, इकडे टाका कमी. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा काय म्हणतो, काय करू काय मी?
जाऊ.
झाल्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 तिला एक फोटो वाटत येणार इकडे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन पुंडलिकावरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, कुर्मदास महाराज की जय. अवधूत चिंतन अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा. भरपूर घ्या, पण ताटात टाकलं की उभारून खायला लावलं जातं बरं का दाताला. त्यामुळं कुणी असो तुमच्या घरी मोठं दत्तगुरूंचं अन्नछत्रालय माझं नाही, त्यामुळं ताटामध्ये कुणी एक शीटही टाकणार नाही. तुम्ही कोण आहे, कुठला आहे, मी अमुक आहे, काही चालत नाही. उभारून खा, काय देणं घेणं नाही. झाल्यानंतर आपापलं ताट त्या टाकीला धुतील, स्वच्छ धुतील, जागेवर बाजूवर आणून ठेवतील, तरी पण पाणी निथळून. एक दिवस आपलं ताट स्वतः स्वच्छ धुवायचे, दुसऱ्याच धुवायचे का? अन्नछत्रालय सेवा. आपल्यालाही जर अन्नदान करायचं असेल, वाढदिवस असो, लग्नाचा वाढदिवस असो, पुण्यतिथी असो, तर आपण वाढदिवसानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त, लग्नाचा दिवस असो, एक वाढदिवस अन्नछत्रालयात अशा पद्धतीने साजरा करा आणि अन्नदान सेवेचा भाग नोंदवा. कुणाला बळजबरी नाही, कुणाला या शेडमध्ये जर फरशी द्यायची असली, एक ब्रास पासून ते 50 ब्रास पर्यंत देऊ शकतात. मग चालू आहेत मंदिरातली फरशी टाकायची जर कुणाला इच्छा झाली तर, अन्यथा कुणाला कुठलंही बंधन अजिबात नाही.
आपल्या युट्यूबला इथलं चॅनल आहे दत्तगुरु अन्नछत्र असं टाका, अवश्य सबस्क्राईब करा. का करा? जेणेकरून घराघरामध्ये संस्कृती पोचावी, अन्नदान आरती सेवा पोचावी यासाठी दत्तगुरूंचे फोटो टाकलेले असतील युट्यूब चॅनलमध्ये, सगळे तुम्हाला पाहायला मिळतील.